पिंपरी नांदू येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मौजे पिंपरी नांदू, तालुका मुक्ताईनगर, ग्रामपंचायत ऑगस्ट पंधरा ध्वजारोहण उपसरपंच योगेश कोळी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सर्व गावकरी व मराठी शाळा व विद्यालयाचे विद्यार्थी या ध्वजारोहणाला उपस्थित होते. ग्रामपंचायत सरपंच प्रतिभा पाटील, उपसरपंच योगेश कोळी, ग्रामपंचायत सदस्य किशोर पेटारे, सुनंदाबाई भोई, प्रतिभा निकम, भागवत पाटील, विशाल चौधरी, अनिता कोळी, पोलीस पाटील सौ चौधरी, ग्रामसेवक दीपक कोळी, पाणी पुरवठा कर्मचारी विकास, ग्रामपंचायत शिपाई समाधान खाडे, साफसफाई कर्मचारी लक्ष्मण आदिवाल, सर्व कर्मचारी, कम्प्युटर ऑपरेटर मधुकर भोई, विनोद भोई, गावातील आजी माजी सरपंच, पोलीस पाटील, समस्त प्रतिष्ठित तरुण नागरिक या ध्वजारोहणाला आवर्जून उपस्थित होते. ग्रामपंचायतच्या माध्यमातून मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले होते. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
मागा सरकार थोडे थोडे. इकडे सरकार थोडे.
कुठल्या कुठे होऊन गेल्या पोरी आता.